Parbhani या ठिकाणी जो आपला धम्मबांधव सोमनाथ सूर्यवंशी याच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याच्या बाबत सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाचा व कालच देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जे बेताल वक्तव्य केलं, याचा मावळ तालुका स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे, आम्हा सर्वांचे, तुम्हा आम्हाचे गोरगरीब जनतेचे नेते, स्वाभिमानी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रमेश भाऊ साळवे व सर्व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या तालुक्याच्या वतीने प्रथमतः जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता परभणीमधील जो माते फिरू होता, माते फिरू म्हणता यायचं नाही, तो समाजकंटक होता. त्या समाजकंटकानं जी संविधानाची पुस्तिका होती, ती पुस्तिकाची अपमान केला आणि त्या ठिकाणी संपूर्ण राज्यात, देशात दलित समाज हा तळमळून जागा झाला आणि त्यामध्ये ज्या दलित समाजावरती जे प्रशासनाने गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे त्वरित मागे घ्यावेत. ज्यामध्ये ज्या बांधवांचा मृत्यू झाला, त्या बांधवांना प्रशासनाने, शासनाने भरपाई द्यावी. आणि आमच्या पत्रकाच्या मागणीत आम्ही टाकलेलंच आहे की त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला एक शासकीय नोकरी मिळावी, अशी आम्ही या पत्राच्याद्वारे मागणी केलेली आहे. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाही तर याचे प्रसार मला वाटतं भीमा कोरेगावला नक्कीच त्या ठिकाणी झाल्यावर दिसतील. 1 जानेवारीला तुम्हा आम्हा सर्वांचे जे आपले दैवत आपण मानतो असे भारतीय घटनेशिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा भीमा कोरेगावला ज्यावेळेस जो शौर्यदिन त्या ठिकाणी आपण साजरा करतो, तो शौर्यदिनाच्या नंतर एक मोठ्या आंदोलनाची नियोजन तालुक्यामध्ये करण्यात येईल, अशी मी आपल्याला ग्वाही देतो.